वारकरी संप्रदायाची ज्ञानगंगा तुम्हा आम्हापर्यंत ज्या ज्ञान प्रवाहाने प्रवाहित झाली, त्या ज्ञान प्रवाहाचे मुख्य प्रवाहक स्वानंद सुखनिवासी गुरुनाम गुरु सद्गुरु श्री जोग महाराज आदी करून सकल संत महाशय आपण भगवान महादेवाची ही सेवा करतोय. आणि या सेवा प्रित्यर्थ हा जो महाशिवरात्रीच्या निमित्ताने हा जो सप्ताह आहे, हा अखंड हरिनाम सप्ताह आहे. या सप्ताहामध्ये पवित्र अशा हरिदिनी हरिकीर्तनाच्या सेवेमध्ये आपण सर्वजण उपस्थित आहोत. विठ्ठल विठ्ठल. पिंपळगाव खडकी या गावामध्ये, अमृतनगरमध्ये गेली अनेक वर्षे, मला वाटतं जवळजवळ 44 वर्ष पूर्ण होत आहेत. गेले 44 वर्ष आपण भगवान महादेवाची सेवा करतोय. भगवान महादेवाची सेवा करत असताना आपण ती कोणत्या हेतूने करतोय याचा विचार करणं गरजेचं आहे. भगवान महादेवाची सेवा करतो आपण, पण त्यातून आपल्याला लाभ काय? तर भगवान महादेवाची आपल्यावर काहीतरी कृपा व्हावी, त्यांचा आपल्याला कृपा आशीर्वाद प्राप्त व्हावा आणि त्या कृपा आशीर्वादाच्या योगाने आपल्या जीवनातील जे काही भवदुःख आहे ते भवदुःख निवृत्त व्हावं आणि भवदुःख एकदा का निवृत्त झालं की मग परम अशा सुखाची आपल्याला प्राप्ती व्हावी, यासाठी आपण ही भगवान महादेवाची सेवा करतोय. आता ही सेवा करत असताना किंवा हा अखंड हरिनाम सप्ताह करत असताना माझ्यासारख्या परमार्थाविषयी अंतकरणामध्ये दृढता धारण करू पाहणाऱ्या साधकाकडे आपण ही सेवा दिली, या पाठीमागचं महत्वाचं कारण काय असेल तर आदरणीय आमचे बापू असतील, आदरणीय आमचे अरुण दादा या ठिकाणी आहेत, त्याप्रमाणे सर्वच आयोजक नियोजक सर्व समिती, सप्ताह समिती असेल, नवे नवे माझी सेवा आपल्या गावामध्ये व्हावी, या अमृतनगर मध्ये व्हावी म्हणून काही जणांनी थोडासा जोर धरलेला, हे सर्व जोर धरणारे जे आहेत त्या सर्वांचं मी आभार व्यक्त करतो, ऋण व्यक्त करतो. आता पहा, या कीर्तनाला मला साथ करण्याकरता नवे नवे माझ्या पाठीमागे जो आधार, बाजूने ते आधार म्हणून उभे आहेत ते आदरणीय आमचे विशाल महाराज धुळे असतील, जयेश महाराज कारले असतील, आमचे रवी महाराज आहेत, आमचे बालाजी महाराज नांदगावे, बरोबर महाराज, महाराज देखील आहेत. त्या ठिकाणी आळंदी क्षेत्रामध्ये शिकत असताना, म्हणजे आळंदीमध्ये ज्यावेळेस आम्ही होतो त्यावेळेस ज्यांच्या सहवासात राहायला मिळालं ते आमचे ओम महाराज कापसे देखील आहेत. ओम महाराज हे मृदंगमणी आहेत आणि आळंदी या ठिकाणी त्यांची वारकरी शिक्षण संस्था देखील आहे. लहान मुलांवरती संस्कार करण्याचं काम ओम महाराज करतात. आणि त्याचप्रमाणे सर्वात महत्वाचं म्हणजे मी तुम्हाला आज इथं उभा दिसतोय, आपल्या पुढे उभा दिसतोय, आमची पारमार्थिक जी सुरुवात झाली ते आदरणीय आमचे महाराज आज मृदुंगावरती साथ करण्याकरता आहेत आणि महाराजांच्यामुळे आज आम्ही या ठिकाणी उभे आहोत. विठ्ठल विठ्ठल.
सर्वांचं ऋण व्यक्त करतो. खरं पाहायचं झालं, कीर्तन प्रवचन करण्याचा कोणता अधिकार नाही, तशी माझी योग्यता नाही, परंतु विश्वमाऊली ज्ञानोबा रायांच्या का बालक बापाची ताटी रिघे रिघोनी बापा तेच जेवू लागे, की तो संतोष लेणी वेगे मुखची ओढवी, नाथरे बाळक बोबडा बोली का वाकुडा विचुका पावली, ते झोज करुणी माऊली रिझे देवी. या ज्ञानोबारायांच्या वचनाप्रमाणे किंवा या वचनांना आधार घेऊन लहान तोंडे मोठा घास घेत जगद्गुरु तुकोबारायांच्या या अभंगावरती सद्गुरुदेवांच्या कृपेने काहीसा बोलण्याचा प्रयत्न. विठ्ठल विठ्ठल. हो, प्रस्तुत कीर्तन रूपी सेवेच्या दृष्टीने घेतलेला अभंग हा महान भगवत भक्त, विश्वसंत, विश्वभूषण, विश्ववंद्य जगद्गुरु श्री तुकोबारायांच्या ज्या प्रकरण गाथेतील एका प्रासंगिक प्रकरणातील आहे. आता थोडस लक्ष देऊन ऐका, प्रासंगिक प्रकरणातील अभंग आहे. या अभंगातून जगद्गुरु तुकोबाराय काय सांगतात, कारण आजच्या कीर्तनाचं विषय वाक्य जे आहे त्या विषय वाक्याला धरूनच आपल्याला आज कीर्तन करायचे. पहा, विषय वाक्य काय कीर्तनाचं? जगद्गुरु तुकोबाराय या अभंगातून आपल्या लौकिक जीवनाविषयीची किंवा लौकिक संपत्तीविषयीची आपल्या अंतःकरणातील निरपेक्षता प्रकट करतात. फक्त निरपेक्षता प्रकट करीत नाहीत, तर त्याचबरोबर जगद्गुरु तुकोबाराय या अभंगातून अलौकिक अशा भगवान परमात्म्याच्या प्राप्तीचा अट्टहास करतात. आता दोन गोष्टी आपल्या लक्षात आल्या, एक निरपेक्ष भावना आपल्या लक्षात आली आणि दुसरी गोष्ट अट्टहास लक्षात आला. परमार्थ प्राप्तीचा अट्टहास आणि लौकिक संसाराविषयीची जी आपली निरपेक्षता आहे ती निरपेक्षता, या निरपेक्षता आणि अट्टहास या योगे जगद्गुरु तुकोबाराय आपली संतुष्टता स्पष्ट करतात. विठ्ठल. आता अभंगाचा आकार विशेष पहा. या अभंगामध्ये अर्ध्या चरणातून जगद्गुरु तुकोबाराय आपली संतुष्टता स्पष्ट करतात. अभंगाला एकूण 4 चरण आहेत. श्री गुरु चैतन्य महाराज अभंगाचा आकार विशेष सांगत असतात. पहा, अभंगाच्या अर्ध्या चरणातून, एका चरणातून जगद्गुरु तुकोबाराय या लौकिक संसाराविषयीची जी निरपेक्ष भावना आहे ती भावना प्रकट करतात आणि उरलेल्या अडीच चरणामधून जगद्गुरु तुकोबाराय भगवत प्राप्तीविषयीचा अट्टहास निर्माण करतात. विठ्ठल विठ्ठल. अभंग हा प्रासंगिक स्वरूपाचा आहे. प्रासंगिक स्वरूपाचा अभंग म्हटलं की जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथेचं आपल्याला थोडंसं चिंतन करावं लागेल. जगद्गुरु तुकोबाराय यांची जर गाथा पाहिली तर तुकोबाराय यांच्या गाथेमध्ये अनेक प्रकरणं आहेत. मग आता मी एक तुम्हाला वाक्य सांगतो की जगद्गुरु तुकोबाराय यांनी जी अभंग रचना केली ती अभंग रचना आपल्या मनाने केलेली नाही. मग ही अभंग रचना झाली कशी याचा थोडासा आपल्याला इतिहास पाहावा लागेल. तुकोबारायांची अभंग रचना किंवा अभंग गाथा निर्माण झाली कशी? जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, मी आपुल्या बळाने बोलत नाही, आपुलिया बळे नाही मी बोलत, सखा कृपावंत वाचा त्याची, साळुंकी मंजुळ बोलत असे वाणी.
शिकविता धनी वेगळाची. कायम्या पामरे बोलावे उत्तरे, परित्या विश्वंभरे बोलविले, तुका म्हणे त्याची कोण जाणे कळा, वागवी पांगुळा पायावीन. जगद्गुरु तुकोबारायांचा अभंग पहा. तुकोबाराय म्हणतात, मी आपल्या बळाने बोलत नाही, मला भगवान परमात्मा जो सखा आहे तो बोलवतो. त्या ठिकाणी तुकोबाराय म्हणतात, वागोवा पांगुळा वागवी पायावीन. पायावीन म्हणजे काय? तर पहा, भगवान परमात्म्याची आपल्याला शक्ती पाहायला मिळते. गीतेमध्ये जर आपण पाहिलं, एक वचन येतं, सर्वांचं पाठ आहे, मुखम करोती वाचालम पंगुम लंघयते गिरिम. भगवान परमात्म्याची जर शक्ती पाहिली तर मुक्या मनुष्याला भगवान परमात्मा वाचा देतात, पांगळ्या मनुष्याला भगवान परमात्मा पर्वत चढायला लावतात. मुखम करोती वाचालम पंगुम लंघयते गिरिम. भगवान परमात्म्याची अशी अगाध शक्ती आहे. तुकोबाराय म्हणतात, भूपाळ्याच्या अभंगामध्ये पहा, तुकोबाराय म्हणतात, देवा ए विठ्ठला, तुझ्या प्रसादाशिवाय माझी कोणी वाणी वदविली, तुका म्हणे माझी कोणी वदविली वाणी, प्रसादा वाचून तुमची या विठ्ठला. भगवान परमात्मा, तुमच्या प्रसादाशिवाय ही माझी वाणी वदविली कोणी. आता पहा, तुकोबाराय आपल्याला जी अभंग रचना झाली किंवा अभंग रचनेची तुकोबारायांची स्फूर्ती झाली, त्या पाठीमागचं कारण सांगतात. तुकोबाराय म्हणतात, एकदा झालं काय, नामदेवराय एकदा माझ्या स्वप्नामध्ये आले. फक्त नामदेवराय स्वप्नामध्ये आले नाहीत, तर भगवान परमात्मा देखील माझ्या स्वप्नामध्ये आले. स्वप्नातच मला भगवंताने नामदेवरायांनी जागं केलं, स्वप्नामध्ये जागं केलं. तुकोबारायांचा अभंग आपल्याला पाहायला मिळतो, नामदेवे केले स्वप्ना माझी जागे, सवे पांडुरंगे येऊन या. मग काय सांगितलं महाराज? करावे निमित्त वावगे निमित्त बोलू नये, सांगितले काम करावे कवित्व, वावगे निमित्त बोलू नये. तर तुकोबाराय म्हणतात पुढे, माप टाकी सळे धरिले विठ्ठले, माप टाकी सळी धरिले विठ्ठले, प्रमाणाची संख्या सांगे शतकोटी, उरले ते शेवटी लावे तुका. तुकोबारायांचा पहा अभंग, अभंगाचं चिंतन करा. एकदा नामदेवराय या ठिकाणी आले, माझ्या स्वप्नामध्ये नामदेवराय आले. नामदेवराय तुकोबारायांना बोलू लागले. तुकोबाराय नामदेवराय म्हणतायत, तुकोबा एकदा झालं काय, एकदा मी आणि भगवान परमात्मा गंगेच्या कडेवरती म्हणजे चंद्रभागा मातेच्या कडेवरती वाळवंटामध्ये संध्याकाळच्या वेळी आम्ही बसलो होतो. संध्याकाळी सूर्य मावळतीचा वेळ होता, आम्ही सहज गप्पा गोष्टी करत होतो. त्यावेळी भगवंताने जगद्गुरु भगवंताने नामदेवरायांना त्या ठिकाणी कथा सांगितली. तुम्ही सर्वजण लक्ष देऊन ऐका. महर्षी वाल्मिकींची कथा ही भगवंताने नामदेवरायांना सांगितली. नामदेवराय म्हटले, हो मला माहिती आहे महर्षी वाल्मिकींनी रामायण केलेलं आहे, परंतु भगवान परमात्मा म्हटले त्यांनी फक्त रामायण केलं नाही तर 100 कोटी श्लोकांतून माझ्या गुणवर्णनाची रचना केली. माझं गुणगान त्यांनी 100 कोटी श्लोकांमधून केलेलं आहे. नामदेवराय मनोमन विचार करतायत महाराज. नामदेवरायांना थोडीशी खंत वाटू लागली. आता खंत कोणत्या गोष्टीची वाटली की महर्षी वाल्मिकींचा जर पूर्व इतिहास पाहिला, महर्षी वाल्मिकींचा पूर्व इतिहास आपल्या सर्वांना ज्ञात आहे. त्यांचं पूर्वीचं नाव हे वाल्ह्या कोळी आहे. अर्ध अधिक आयुष्य त्यांनी अत्याचारामध्ये घालवले. मला त्यांची कथा सांगायची नाही, त्या पाठीमागचा मला भाव सांगायचा आहे की महर्षी वाल्मिकींनी आपलं अर्ध अधिक आयुष्य हे अत्याचारामध्ये घालवलं, पण नंतर त्यांना जेव्हा सद्गुरू नारदांनी उपदेश केला, नारदांचा उपदेश झाला, भगवान त्या वाल्मिक ऋषींना त्या ठिकाणी उपरती झाली. मग नंतर त्यांनी अभंगांची रचना केली. त्या उपरतीच्या योगाने त्यांना पश्चाताप झाला, अनुताप झाला. त्या योगाने त्यांनी 100 कोटी श्लोकांची रचना केली, भगवंताचं गुणगान गायले. नामदेवराय म्हणतात, एकीकडे माझा विचार करा, मला भगवंताचा अखंड शेजार आहे, भगवंताचा मला सहवास आहे, मी भगवंताला नैवेद्य चारतो, तरी माझ्या अंतकरणामध्ये अशी सद्बुद्धी का झाली नाही की मी भगवंताचे गुणवर्णन करावं? महाराज नामदेवरायांना स्वतःबद्दलचा क्रोध आला, नामदेवरायांना थोडीशी खंत वाटली. त्या खंतीच्या भरामध्ये, त्या क्रोधाच्या भरामध्ये नामदेवरायांनी त्या ठिकाणी माझा प्रतिज्ञा केली. भगवान परमात्म्याच्या पुढे नामदेवरायांनी त्या ठिकाणी प्रतिज्ञा केली. प्रतिज्ञा काय केली? देवा, मी तुझे सुद्धा 100 कोटी अभंगामध्ये तुझी रचना करीन. विठ्ठल विठ्ठल. माफ करा, कारण आज निर्जला एकादशी आहे, परंतु कीर्तन काय महाराज होत नाही, ते आमच्या सद्गुरू बाबांनीच करावं. विठ्ठल विठ्ठल. हो, नामदेवरायांची आपण प्रतिज्ञा पहा. आता भगवान परमात्मा आपल्या भक्ताची प्रतिज्ञा पूर्ण करत असतो. महाराज नामदेवरायांनी प्रतिज्ञा केली, परंतु नामदेवरायांना त्या प्रतिज्ञेची काळजी वाटली. जनाबाईंचा अभंग पहा. जनाबाई म्हणतात, नामदेवाचे घरी 14 जण स्मरती, चौघे पुत्र नित्य स्मरते नारायणा. बाई नामदेव राजाबाई, आऊबाई लेखी निंबाबाई बहिणी आणि 15 दासी जणी, एकूण 14 जणांचा परिवार नामदेवरायांचा आहे. नामदेवरायांच्या परिवारावरती भगवान परमात्म्याने कृपा केली. साक्षात सरस्वती मातेचं आवाहन किंवा सरस्वती मातेची स्थापना त्यांच्या जिभेवर केली. मग भगवान परमात्म्याने नामदेवरायांच्या घरावरती कृपा केली आणि 14 जणांच्या मुखातून अभंगांची जी रचना आहे ती करवून घेतली. आता पहा, भगवान परमात्मा भक्ताची काळजी वाहत असतो. आपण महाभारताचं चिंतन करा. महाभारतामध्ये अर्जुन फक्त प्रतिज्ञा करायच्या, पण त्या प्रतिज्ञा भगवान परमात्म्याने पूर्ण करायच्या. हा इतिहास ग्रंथांमधला पुरावा पाहायला मिळतो. महाराज संत ते आपला देव, महाराज संत ते आपला देव जगाच्या कल्याणाकरता कष्टित असतात. देह कष्टविधी परोपकारे, जगाच्या कल्याणाकरता कष्टित असतात. देह कष्टविधी परोपकारे, जगाच्या कल्याणाच्या कल्याण संतांच्या विभूती देह कष्टविधी परोपकारे. उपकाराकरता बोलो तुका म्हणे आता उपकाराकरता येथे बोलो तुका म्हणे आता उपकाराकरता येथे उपकारासाठी आले तुकोबाराय संत महात्म्यांचा जो अवतार तो महात्मा प्राप्त हो, जड जीव यांचा जर उद्धार करायचा असेल तर अभंगाची रचना केली पाहिजे. याही उद्देशाने जगद्गुरु तुकोबारायांनी अभंगाची रचना केली. असो, कोणत्या ना कोणत्या तरी निमित्ताने जगद्गुरु तुकोबारायांनी अभंगाची रचना केली. आपल्याला हा मुद्दा स्पष्ट झाला की जगद्गुरु तुकोबारायांनी अभंगाची रचना केली, परंतु महाराज ती रचना एकदम झालेली नाही. असं झालं नाही की जगद्गुरु तुकोबाराय त्या ठिकाणी बसले आणि अभंगाची रचना करायला सुरुवात केली, असं झालं नाही. जगद्गुरु तुकोबारायांच्या जीवनामध्ये जे जे काही अनुभव आले, जे जे काही प्रसंग आले, त्या त्या अनुभवानुरूप त्या जगद्गुरु तुकोबारायांनी अभंगाची रचना केली. अभंग हा प्रासंगिक स्वरूपाचा आहे. प्रसंग हा सर्वांना आपल्या सर्वांच्या डोळ्यात प्रसंग ठेवतो की झालं काय, छत्रपती शिवाजी महाराजांच्या कानावर जगद्गुरु तुकोबारायांची कीर्ती गेली. जगद्गुरु तुकोबारायांची कीर्ती ऐकल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी काही नजराणा तुकोबारायांकडे पाठवला. तुकोबारायांनी त्याच्याबद्दल निरपेक्ष भावना व्यक्त केली आणि त्या भावनेतून ही अभंगाची निर्मिती झाली. अभंग प्रासंगिक स्वरूपाचा आहे, पण प्रसंगाचं चिंतन करणं थोडंसं अनिवार्य आहे. प्रसंगाचं चिंतन हे घडलं पाहिजे. आता हा महिना पहा, हा महिना पुढे छत्रपती शिवाजी महाराज आणि हा अभंग घेण्यापाठीमागचं खरं निमित्त काय असेल तर आज चिंतन करायचंय थोडंसं मागच्या काळामध्ये जुन्या काळाचा आपल्याला विचार करावा लागेल की जुन्या काळामध्ये की आता अभंगाची मी तुम्हाला भूमिका सांगतो. जुन्या काळात राजे रजवाडे कोणी असतील ना, साधू महात्म्यांना ते आपल्या संपत्तीचा विनियोग करत असायचे. चांगल्या कार्यामध्ये जावे किंवा खूप कर्मामध्ये जावे किंवा वाईट कर्मामध्ये जावे याचा विचार मनुष्याच्या अंत आहे. त्या संपत्तीचा आपण दान धर्म करावा. दान धर्मामध्ये आपली संपत्ती खर्च करावी, दान धर्म करावा. दान धर्मामध्ये आपली संपत्ती खर्च करावी, दान धर्मामध्ये आपल्या संपत्तीचा विनियोग आपण करावा. ही पहिली गती आपल्या संपत्ती ठरलेली आहे. काही म्हणून मनुष्य मक्खी असतात, म्हणजे तुपात पडलेली माशी सुद्धा महाराज चुकून चुकून खातात, अशी काही मंडळी असतात. आता असो, आज एकादशीचा दिवस आहे, तर मंडळी पहा, ही म्हणतात तो जर विनियोग केला तर तो स्वतः जातो, पण आपला पुण्याचा घेऊन जात असतो. म्हणून मनुष्याने दान धर्म केला पाहिजे. दिदल्या विन फलप्राप्ती कशी, तुम्ही जर दिलं नाही तर आपल्याला जर काही देऊ वाटत असेल तर आपण ते अगोदर. दुसरी गती, मला दान धर्म करू वाटत नाही, असो दान धर्म नका करू, परंतु स्वतःसाठी तरी खर्च करा. स्वतःसाठी तरी महाराज पहा, काही लोक स्वतःही खात नाही, दुसऱ्यालाही खाऊ देत नाही. म्हणजे काय होतं, करावा. तुकोबारायांच्या जर नाटाचा विचार केला तुकोबाराय म्हणतात, उत्तम प्रकारे धन कमवावं, जो त्याचा असं विनियोग करू नका, वाईट कार्यामध्ये ते खर्च करू नका. महाराज वाईट कार्यामध्ये खर्च करायचं नाही, मग करायचं काय त्या धनाचं? तर आचरण दया होती.
विनियोग करा, परंतु मातीमध्ये घालून नका. सत्य आचरण दया होती. भूतावरती दया करण्याकरता म्हणजे गायींवरती दया हा साधू महात्म्यांकरता व्हावा, सत्कार्यकरता व्हावा, प्रजेसाठी व्हावा, हा छत्रपती शिवाजी महाराजांचा एक उद्देश होता. आता मला एक प्रश्न पडला की राजे रजवाडे जे आहेत ते आपल्या संपत्तीचा विनियोग साधू महात्म्यांकरता का करत होते? त्यांना यातून कोणत्या प्रकारचा लाभ प्राप्त होत होता? कारण महाराज व्यवहाराचा विचार केला तर एक संस्कृत सुभाषित आपल्याला पाहायला मिळतं, प्रयोजनम अनुद्दिश्य न मंदोपी प्रवर्तते. कोणताही मंद पुरुष, म्हणजे फार तो मंद असो वेडा असो, तो पुरुष देखील कोणत्याही प्रयोजनाशिवाय एखाद्या कार्यामध्ये प्राप्त होत नाही किंवा प्रवृत्त होत नाही. अकामतः क्रिया न इच्छते, कोणत्याही कामनेशिवाय मनुष्य क्रियेमध्ये प्रवृत्त होत नाही. त्याला महाराज वेड्याला एखादी चॉकलेट जरी दिली तरी तो काम करतो, पण चॉकलेटच्या आशेने काम करतो, म्हणजे कोणत्या तरी प्रयोजनाने तो मनुष्य काम करत असतो. मग हे तर राजे रजवाडे आहेत, मग हे राजे रजवाडे जे आहेत ते आपल्या संपत्तीचा विनियोग संत महात्म्यांकरता का करत होते किंवा विद्वानांकरता का करत होते? त्याचं प्रमुख कारण काय आहे महाराज? राज्य कारभार करत असताना, राज्य कारभार करत असताना अनेक प्रकारच्या अडी अडचणी यायच्या, पडायचा, परचक्राचा कधी कधी वेढा यायचा, अनेक राजे आपलं राज्य लुटून न्यायचे. यावेळी राज्यावरती दुष्काळ दान धर्म करीत असायचा, आपलं राज्य त्याचा भाव सांगायचा आहे. पहा, बादशाने काहीतरी प्रश्न विचारावा, अकबराने कोणतातरी प्रश्न विचारावा आणि त्या